भिवंडी तालुक्यातील खंबाळा चिंचवली लाभ या विभागातील रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हजारो नागरिक या रस्त्यातून प्रवास करत असतात. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर जाण्यासाठी या रस्त्याचा उपयोग होत असतो. मात्र येणारे सर्व भाविक भक्त, त्यासोबतच नागरिक हे सर्व या रस्त्याच्या नादुरुस्तीने अत्यंत त्रासदायक प्रवास करत आहेत. त्या अनुषंगाने खंबाळा लाभ चिंचवली या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी शिवक्रांती प्रतिष्ठानने पुढाकार घेतला असून स्थानिक नागरिकांनी एकत्र येत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांच्या समवेत शेकडो मावळ्यांनी हा रस्ता दुरुस्त केला. विशेष म्हणजे या रस्त्या दुरुस्तीसाठी पंडित पाटील, गणेश गोळवी व त्यासोबतच देवग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांनी देखील सहकार्य केले व समस्त परिसरातील युवा वर्ग देखील रस्ता डागडुगीसाठी उपस्थित झाला होता. विशेष म्हणजे शासनाने या रस्त्यांची खबरदारी घ्यायला पाहिजे, मात्र असे न करता ते काम स्थानिक नागरिकांनी एकत्र येत करण्याचा मानस केला आणि रस्त्यावरील खड्डे बुजून त्यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवला.
आणि या रस्त्याकडे हजारोच्या संख्येने रोजच्या गाड्या जात असतात, येत असतात. अशा रस्त्याकडे महानगरपालिकेचं अतिशय दुर्लक्ष आहे. या रस्त्यासाठी गेल्या वर्षी माझ्या मते महानगरपालिकेकडनं जवळपास एक एकशे वीस करोड रुपयाचा निधी मंजूर झाला होता कॉन्क्रिटीकरण रस्त्या करण्यासाठी. परंतु तत्कालीन उपायुक्त श्री बांगर साहेब, अभिजित बांगर यांनी ते मंजूर झालेला निधी त्यांनी रद्द केला आणि त्यांनी सांगितलं की त्या ग्रामीण भागामध्ये एवढा खर्च करण्याचा आम्हाला काही उपयोग नाही, आपल्या ग्रामीण भागामध्ये गरज नाही. परंतु आमचं म्हणणं आहे, त्यांना असं म्हणणं आहे की जर तुम्हाला या ग्रामीण भागाच्या रस्त्याशी काय घेणं देणं, तर ग्रामीण भागातून ज्या पाईपलाईन गेलेल्या आहेत त्याचा तुम्हाला काय वापर पाहिजे किंवा तुम्हाला काय गरज आहे, बंद करून टाका ही पाईपलाईन. मग तुम्हाला समजेल की जी मुंबई किंवा ठाणे आहे ते ह्या ठाणे जिल्ह्यातील खेडेगावातून जी पाईपलाईन गेली ह्या गावांचे जीवावर मी अतिशय दुःखी आहोत. या रस्त्याने रोज जात येत असतो. अनेक नागरिक या रस्त्याने मृत्यू मृत्यू मृत्युमुखी पडलेले आहेत, आजारी पेशंट असतात ते दगावलेले आहेत. खूप म्हणजे विचित्र अवस्था आहे या रस्त्याची. तत्कालीन महानगरपालिकेने या रस्त्याकडे लक्ष देऊन हा रस्ता दुरुस्त करावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
पाईपलाईनचा जो रस्ता आहे वड- वडपे टू छत्रपती शिवाजी महाराज मंदिरापर्यंत जो रस्ता आहे याची खूपच दुरावस्था आहे. कारण इ- इथून हजारो संख्येने ज्या गाड्या ज्या येतात आपल्या मंदिरावर, तर आम्ही मंदिरावर असतो तर ते जे पर्यटक लोक येतात ते मंदिरावर आम्हाला विचारतात की भाऊ अ, तुम्ही शॉर्टकट रस्ता आम्हाला दाखवा ना, आम्ही ज्या रस्त्याने आलो ना तो खूपच अ, रस्ता खराब आहे आणि आमची गाडी देखील अ, तिथे खराब झालेली आणि फसलेली. तेव्हा आम्ही बोलतो त्यांना की आबा तुम्ही आले कुठल्या रस्त्याने? ते बोलतात आम्ही पाईपलाईनच्या रस्त्याने आलो. मी म्हणलं, जो पाईपलाईनच्या रस्त्याने जो खराब रस्ता आहे ना तोच हा रस्ता इकडे चांगला आहे. या ग्रामीण भागात आपले जेवढे पण रस्ते आहेत ते खूपच अ, खराब रस्ते आहेत आणि याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आता जे आपलं रस्त्याची आता डागडुजी केली जे चालू केली ते आपले छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे सर्व विश्वस्त व रा- अ, मंदिराचे अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी हे स्वतः उभे राहून हा रस्त्याचा पूर्ण कामकाज बघतायत आणि या रस्त्यासाठी त्यांनी आता पर्सनल दोन दिवस या रस्त्यासाठी लावलेत. आणि या, या रस्त्याला जे पण आता अ, जे G S B G S B टाकायचं काम चालू आहे, जवळजवळ इथे अ, तीस ते चाळीस सदस्य सतत रोडवर उभे राहून आता पूर्ण दिवस रस्त्याचे जे डागडुजीचं काम आहे ते चालू आहे. संध्याकाळपर्यंत मला वाटतं या रस्त्याची डागडुजी करील आणि हे स्वतः शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट मार्फत हा पूर्ण खर्च अ, करून हे रस्त्याचं काम जे चालू आहे. जय शिवराय.